मित्रांनो, हे बघा, दादा मागच्या आठवड्याला आले होते आणि सेम या आठवड्याला पण आले आणि जशी क्वालिटी मागच्या वेळेस घेतली होती त्यापेक्षा भारी क्वालिटी अजून या वेळेस दादांनी घेतलेली. हे बघा बच्चांची क्वालिटी वगैरे. हे बघा भाऊ, मागच्या हप्त्याला पण 7 एक बच्चे घेतले, आज पण 7-8 बच्चे घेतलेले आहेत. बघा बच्चांची पोझिशन बघा. हे बघा, भुके बच्चे, मंगळवारचे सरलेले बच्चे असतात. बघा बच्चांची पोझिशन बघा एकदा. हे बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
आंबोडा.
आंबोडा. दुसऱ्यांदा येत आहे?
दुसरे वेळ.
बघ, मागच्या बच्चांना 8 दिवस झाले. झाले का सेट झाले का?
सेट झाले.
बरं, हे बघा मित्रांनो, बच्चे सेट लगत होतात, लगत दुसऱ्यांदा आलेले आहेत. आणि भाऊचं काम असं दोनच शब्दामध्ये सौदा व्हायला पाहिजे, जास्त किचकिच नाही करत काही गोष्टींनी, आपण पण लगत दोन शब्दामध्ये सौदा होऊन जातो. भाऊ, क्वालिटी आवडली का?
एकच नंबर.
एकच नंबर आहे ना? जो दाम दिला तोच सांगा.
8,000.
8,000 प्रमाणे. हे बघा मित्रांनो, 8,000 प्रमाणे बच्चे दिलेले आहेत. आपण जे सांगताना किंमत सांगतो, 5 पासून 8 पर्यंत आपल्यापाशी किमती असतात, त्यानुसारच आपण बच्चे दिलेले आहेत. बच्चे लांबे बच्चे आहेत आणि डबल हड्डी बच्चे आहेत. हे बघा, जवळचेच भाऊ, धुळ्या जवळचे आंबोडा गाव आहे. ठीक आहे दादा, धन्यवाद. मित्रांनो, आता पुढची जी गाडी असणार आहे ती पुढची गाडी ह्या लोकेशनला न उतरता डायरेक्ट मार्केटमध्ये उतरणार आहे. तुम्ही पाहू शकता आता भरपूर माल आहे आपल्यापाशी. तर ज्याला कोणाला आता पुढच्या गुरुवारी खरेदीसाठी यावं लागेल तर त्यांनी डायरेक्ट मार्केटमध्ये यायचं. कृषी उत्पन्न बाजार समिती धुळे इथं तुम्हाला यावं लागेल पुढच्या वेळेस. हे बघा मित्रांनो, बच्चे दिलेत. 3 शिरोही आहे आणि एक अजमेरीमध्ये बच्चे बघा, मस्त उंच पूर्ण बच्चे घेतले दादानी आणि कलरचे बच्चे घेतले एकदम. हे बघा, 2 10 बच्चे बघा. दादा नमस्कार, कुठलं गाव? कितींदा येतात तुम्ही माझ्यापाशी आता? तिसरींदा येत आहे. बच्चे जे तुम्ही पहिले घेऊन गेले झाले का मॅच झाले का? काही त्रास वगैरे असतं? बरं, किती बच्चे झाले तुमच्यापाशी आता?
ते आता 20 होता.
20 झाले का? 21 का? आता हे 4 घेतले परत. हे बघा मित्रांनो, दादा तिसरींदा येत आहे आणि बच्चे मॅच होत आहे म्हणून येत आहे हा विषय. बच्चे बघा, आता क्वालिटी कशी काढली? चांगली ना? जे ते सांगा, चांगली का क्वालिटी?
चांगली ना.
आणि जो दाम घेतला तोच सांगा.
7,800.
7,800. मित्रांनो, 7,800 प्रमाणे बच्चे दिलेले आहेत. बच्चांची क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटीमध्ये बच्चे आहेत. बच्चे मंगळवारचे चरले असतात, बच्चे भुके असतात, गाडी उतरते आणि उतरला उतरला उपाशी बच्चे बांधत असतात. बच्चांनी काही घातलं खाल्लंय का आता?
नाही नाही.
जसे उतरले तसे बांधले. तुम्ही 3 गाडींपासून येता, सगळं पाहताय. बरोबर. हो, आलो तुमच्याकडे पण. सांगतो मित्रांनो, बघा बच्चांची पट्टी दिलेली आहे. ही पट्टी बघा. आता नगाप्रमाणे किंमत असते, आपल्याकडे किलोवर नसतं, आपल्याकडे क्वालिटीवर नगाप्रमाणे असतं. हे बघा बच्चे. दादा नमस्कार, तुमचं गाव?
आमचं गाव जळोद.
जडो, तालुका?
अमळनेर.
अमळनेर तालुका. मित्रांनो, अमळनेर जडोदचे दादा आहेत. दादांचा म्हशीचा तबेला आहे. त्यांनी बोकड घेतले आता बघा.
दादा, क्वालिटी आवडली? जो सौदा झाला, सौदा आवडला का? काय जास्त किसकिस वगैरे?
नाही.
हां, एका शब्दात सौदा झाला.
एका शब्दात.
जो दाम दिला तोच सांगा.
8,000 रुपये.
8,000 रुपये प्रमाणे घेतले. बरं, किती नग घेतले? 15. मित्रांनो, एका नगाचे 8,000 असे 15 नग दादांनी घेतलेले आहेत. बच्चे बघा तुम्ही, एकदम तुम्हाला नजर मारा फक्त कमर बघा.
थ्री व्हीलर आहे ना? फोर व्हीलर है वो, थ्री व्हीलर भी वो लगाते हैं.
हे बघा, पाहू शकता तुम्ही कमर बघा. 8,000 प्रमाणे दिलेले आहेत बोकड. एकदम दोनच शब्दात सौदा झालेला आहे. आता याच्यामध्ये कुठला तरी एक बोकड हे कांड्या म्हणजे दादांनी सांगितलं, पण आपण म्हटलं सोडून घ्या, तेव्हा नाही, आपल्याला पाहिजे तर पाहिजे. आता त्यांना आवडली ती वस्तू त्यांनी घेतली, आपण तसं नाही, आपण सोडायला सोडून घेतो. मित्रांनो, आता पुढचा बाजार जो आहे तो कृषी उत्पन्न बाजार समिती धुळेमध्ये भरणार आहे. पुढच्या बाजार धुळे आपल्या मार्केटला भरेल. हा, मार्केटला पुढचा बाजार इथं नाही भरणार आता, गुरुवारीच. गुरुवारी पुढची गाडी मार्केटला. मित्रांनो, पुढची गाडी ही गुरुवारी मार्केटला येणार आहे. ही नोंद सगळ्यांनी घ्यावी, फोन करूनच येणे. अजून हाय भरपूर मला 400 नग आलेले आहेत आपली क्वांटिटी भरपूर असते, तुम्हाला निवडण्यामध्ये खूप बेस्ट पर्याय भेटतो. ठीक आहे. हे बघा मित्रांनो, बच्चे बघा. दादांनी पाठी सगळ्या पाठी एक बोकड आहे ना? दोन बोकड आहे का? हां मित्रांनो, सगळ्या पाठी आणि दोन बोकड आहेत. टोटल 21 का 22?
25, 24 आणि एक 25 होती.
25. हा, 24 आणि एक 25. या लहानाचं वेगळं होईल मित्रांनो, ही पट्टी वेगळी, लहान वेगळे फक्त.
ये बघू दे पाठ.
हे बघा, इथून बच्चे बघा, एकदम शिरोही जातीच्या कलरमध्ये काढलेले आहेत दादांनी. आणि दादा खूप लांबून आलेले आहे. दादा, गाव कुठलं? मंगळवेढा, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. बरं, जो दाम घेतला तोच सांगा माऊली, काय दाम घेतला तो सांगा. 5.5. तुम्ही एवढे लांबून आले, कसं वाटलं व्यवहार वगैरे कसं वाटलं? एकदम हां चांगला आहे, क्वालिटी चांगली वाटली दामनुसार. हो, हे बघा मित्रांनो, लांबून आले मंगळवेढा. आता मित्रांनो, तुम्हाला पाहायला भेटेल, प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलणं गरजेचं आहे. आता हा जो बाजार आहे आजचा, हा इथं भरलेला आहे. पुढच्या गुरुवारपासून डायरेक्ट आपला जो माल आहे मार्केटला उतरणार आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती धुळे इथं मार्केटला उतरणार आहे. तर सगळ्यांनी नोंद घ्यायची, गाडी मार्केटला उतरेल, डायरेक्ट मार्केटला जायचं सगळ्यांनी फोन करूनच येणे. आपला माल डायरेक्ट आता मार्केटला उतरणार आहे पुढच्या हप्त्यापासून. हे बघा मित्रांनो, बच्चे दिले आता परत. सिरोही, गुजरी, अजमेरी तिघी क्वालिटी दादांपाशी. आणि हे दादा जे आलेले आहेत आपल्यापाशी अगोदर विनोद भाऊ राठोड, पाचोरा गार्डनचे आहेत, त्यांचे बोकड पाहून आलेले दादा. भाऊ, क्वालिटी कशी वाटली? छान आहे ना? बरं, जो दाम घेतला तोच सांग.
7,800.
7,800. मित्रांनो, पूर्ण कलाकार जीवन, भारी भारी माल त्यांनी छाटलेला एकदम. बघा तुम्ही, 7,800 प्रमाण मच्छी दिलेली आपण.
गाव कुठलं? कारण तुम्ही तो विनोद भाऊ तुमचे काका का? बरं, ते बोकडाचे व्यवस्थित आहे का चांगले? हो. हे बघा मित्रांनो, ते बोकड पाहून आले त्यांच्या गावाचे, त्यांचे काका ते विनोद राठोड, त्यांचे बोकड पाहून दादा इथं आले बघा. आता हे दिले आपण 700-800 प्रमाणे. हे बघा, 700-800 प्रमाणे दिलेले आहेत बच्चे. अजून बघा इकडे दावण बांधणं चालू आहेत. तिकडे बघा आता बोरीचा चारा आणलाय, बोर बच्चे खात आहे. हे बघा इकडे बच्चे वगैरे तुम्ही पाहू शकतात. मित्रांनो, सगळ्यांना सांगणं आहे, आता पुढचा जो बाजार असेल तो बाजार मार्केटमध्ये भरेल. कृषी उत्पन्न बाजार समिती धुळे इथं भरणार आहे पुढचा बाजार, सगळ्यांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, 6 बच्चे घेतले दादांनी. दादा एकदम फिरस्ती व्यक्ती आहे, राजस्थान देखील फिरून आलेले आहेत ते, सगळा अनुभव त्यांनी शेअर केला. दादा, गावाचं नाव सांगा.
अमळनेर.
अमळनेरचे. बरं, जो दाम घेतला तोच सांगा.
7100 प्रमाणे घेतले.
7100 प्रमाणे घेतले. क्वालिटी वाढली दादा?
चांगली क्वालिटी आणि चॉईस आहे तुमच्याकडे.
बरोबर. म्हणजे राजस्थान जाण्यापेक्षा आपल्या आपल्या भागात भेटली.
हो.
हां मित्रांनो, 7100 प्रमाणे दिलेले त्यांना बच्चे, 6 बच्चे 700 प्रमाणे कान असं आहे बघा. चालतं, ठीक आहे. मित्रांनो, नितीन भाऊ यांनी बच्चे घेतलेले आहेत. कोटा, पूर्ण कोटाचा माल इथं आहे, बाकी तिकडे दुसरा माल आहे. कोटा माल आणत नाही.
21 है भैया, ये तो 9 बड़े और 12 छोटे सर ये।
9 बडे आहे, 12 छोटे. हे बघा बच्चे. नितीन भाऊ नमस्कार. किती बच्चे काढले तुम्ही आता?
आता 21.
21. बरं, कसे घेतले, जे घेतले सांगा.
7400.
7400ने टोटल सगळे का?
टोटल सगळे.
हां मित्रांनो बघा, आता हे वरचे बच्चे आहेत, पण मग तिथं काही बारीक आहेत ना, त्याच्यामुळे याचा त्यांचा दाम, याचा दाम त्याच्यावर गेला बघा 7400मध्ये. हे बघा, हे आपण त्याच्यामध्ये हे लहान आहे त्यांच्यापेक्षा. 7400मध्ये बच्चे झालेले आहेत. पहा तुम्ही बच्चांची क्वालिटी पहा, क्या बात आहे. नितीन भाऊ नेहमीप्रमाणे आपल्यापासून बच्चे घेतात.
बडा फॉर्म झाले.
हां, हे बघा 21 बच्चे घेतले पुन्हा. नितीन भाऊ आता घरी किती?
घरी तरी बी 150 आहेत.
150 आहेत का? हे बघा मित्रांनो, घरी 150 आहेत. मागच्या आठवड्याला पण त्यांनी किती घेतले होते ते?
20 21, 20 21. हा 20.
20-21 घेतले बरोबर. हे बघा कोटाचे बच्चे. कोटा आणत नाही पण नितीन भाऊ कसा दाम असतो, नितीन भाऊ दाम देऊन जातात, त्याच्यामुळे ऑर्डरनुसार आपण आणतो. ते याला काढून घ्या, हे नाही बस. हे बघा,
ये डाला पर
सोड दे फिर.
नहीं डाला पर के गाड़ा रे.
हे बघा मित्रांनो, बघा पाटी का चारी पाटी घेते दादांनी. बघा पाटी. कुठलं गाव?
आम्ही पौरी नाही दादा.
पौरी, सोयगाव तालुका, संभाजीनगर जिल्हा.
हा, सोयगाव तालुका,
बरं, 4 पाटी घेतल्या. जो दाम घेतला तोच सांगा.
6500.
6500. क्वालिटी आवडली? जो दाम घेतला दाम आवडला? हो. सौदा कसा वाटला?
एक आणि दोन शब्दामध्ये.
दोनच शब्दामध्ये. मित्रांनो 6500 मध्ये पाटी दिल्या आहेत बघा. पाटी पाटी बघा.
चालतं, ठीक. आता पुढचा बाजार मार्केटला भरेल हा, इथं नाही यायचं, नेक्स्ट टाइम मार्केटला यायचं. मित्रांनो बघा, बच्चे दिलेले आहेत एकदम कलरचे शिरोईमध्ये बच्चे तुम्हाला पाहायला भेटेल.
एक ही रात का मालिक.
<laughs> हे बघा. दादा, गाव कुठलं?
सडगाव, सडगाव.
सडगाव, आपलं हे जुन्नर सडगाव आपलं, बरोबर. मित्रांनो, सडगावचे जवळचेच आहेत. काय दामाने घेतले?
आपलं 6200.
6200. क्वालिटी आवडली का?
हा, कॉलेज आहो.
हे बघा मित्रांनो, किती बोकड, किती पाटी आहेत?
दोन पाटी, चार बोकडे.
दोन पाटी चार बोकड आहे मित्रांनो. बघा, 6200 प्रमाण घेतलेले. ये नाही बरं, हे काढून घ्या साईडला. ये नाही, हे बघा, हे कलरचा मला हा आहे. ठीक आहे, चालतं. मोकळं करून. हे बघा मित्रांनो, बच्चे बघा. हे बघा बच्चे, 3 आणि 3 6. दादा, गावाचं नाव?
नंदुरबार.
नंदुरबार. 100 किलोमीटर आले तुम्ही पण. बरं, क्वालिटी आवडली?
आवडली.
जो सौदा घडला तुमचा आणि आमचा व्यवहार आवडला?
व्यवहार आवडला.
बरं, <laughs>
आकाश भाऊचा स्वभाव बी आवडला आम्हाला. आकाश भाऊ जो सौदा करून दिला, एक नंबर सौदा करून दिला.
एक नंबर झाला सौदा. बरं, जो दाम घेतला तो सांगा.
6200.
6200.
आकाश भाऊ अपने तरफ से नहीं बोलता, गिरोह की तरफ से बोलता.
किती पाटीत? एक पाट आहे, 5 बोकड आहेत.
एक पार्ट आहे. पाच बोक.
हो, चालेल, ठीक आहे.
दाम जे आले आपण दाम देणे तो आकाश.
अरे वो हमारे तरफ देखता नहीं, तुम्हारे तरफ भी देखता बस वो हिसाब है.
मित्रांनो, पूर्ण पट्टी घेतलेली आहे. भाऊ पुन्हा दुसऱ्यांदा आलेले आपल्यापाशी. तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, वारंवार जे कस्टमर आपल्यापाशी येत आहे, दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा येत आहे आपल्यापाशी, रिझल्ट आहे म्हणून येत आहे. आपले बच्चे टिकतात, चांगले बनतात, त्याच्यामुळे येत आहे. आता बघा, हे असं टोटल 20 बच्चे, टोटल 20 बच्चांची दावा आहे. तुम्हाला 20 पण 20 बच्चे दाखवतो मी. बच्चे बघा, पहा बच्चे
सर्व बोकड़े.
सगळे. विजू भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
कितींदा आले?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आले. पहिले बोकड तुम्ही महापासून काय दामान घेऊन घेतले? जे असेल तेच सांगा, रिअलिटी असेल तेच सांगा.
7200.
7200. किती दिवस झाले यायला?
त्याला आता 3 महिने झाले.
3 महिने. आणि विकायला किती दिवस झाले?
विकायला आता महिना झाला.
महिना झाला. म्हणजे 2 महिन्यात तुम्ही बोकड विकले. काय दामाने विकले जे असेल ते सांगा.
12,200.
12,200 विकले. मित्रांनो, 7200 घेतले होते, 2 महिन्यामध्ये 12,200 दादांनी बच्चे विकलेले आहेत. आणि आता पुन्हा आलेले आहेत. पुन्हा आल्यानंतर त्यांना आपण दुसऱ्यांदा आल्या म्हणून आपण त्यांना, विजूभाऊ काय दामान घेतले जो आहे तोच सांगा.
6,900.
6,900. हे बघा, 6,900 प्रमाणे त्यांचे 50 के जाणते जाणते. हे बघा, दुसऱ्यांदा आलेले म्हणून मित्रांनो आपण त्यांना मागच्या दामपेक्षा कमी याच्याने दिलेले. भाऊ, क्वालिटी आवडली? हो, चालतं, ठीक. 2 मिनिट देऊ कसं कसं. इकडे बघा, फोटो घेतो. चालतं, ठीक आहे.
ऐसे ऐसे हो गए बकरी, लेकिन नहीं बोल रहा बकरी नहीं.
मित्रांनो, बच्चे बघा,
काय बेल लेना बन जाएंगे ना भूखे बकरे. खरबूजे खरबूजे अभी भी बिगाड़ खाली बेल देख ले.
हे बघा दादा, कितविंदा येत आहे?
नाम रखा है तुम्हारे बच्चे को?
कितविंदा येत आहे?
हा, तिसरी वेळ आहे.
कितविंदा येत आहे तुम्ही? तिसरी वेळ आहे. जेव्हा आपली गाडी नव्याने स्टार्ट झाली तेव्हा तुम्ही आले होते.
हो, तेव्हा 15, हा 15 आले, आता परत आलो.
आता मागे 15 दिवस का झाले? 15 दिवस पहिले आले, आता परत आले. बच्चे कसं काय आपली क्वालिटी कसं, रिझल्ट चांगला आहे का बच्चांचा?
चांगले नाही, क्वालिटी एकच नंबर आहे.
एकच नंबर आहे.
हो.
बरं मित्रांनो बघा, रिझल्ट चांगला आहे. तिसऱ्यांदा कस्टमर आहे. ये तर काय मिळत आहे आपल्यापाशी. हे बघा, जो दाम घेतला तोच सांगा.
6200.
6200. आवडली क्वालिटी? चालतं मित्रांनो बघा, 6200 प्रमाण दिले बच्चे. बघा, गाव कुठलं?
वडाळी बाई, चांदवड.
चांदवड. हा चालतं.
एक टाकीले पाहिजे यार ना.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो बघा, आज आपली 19 फेब्रुवारी 2026 रोजीची गाडी ही आता उतरते. पिकअप आहे, त्याच्यानंतर मोठा ट्रक आहे. आणि आज जे कस्टमर आहे दोन दोनदा तीन तीनदा आपल्यापाशी येणारे कस्टमर आहे आजच्या तारखेला. आता जे भाऊ उभे आहेत का, हे भाऊ मागच्या हप्त्याला पण घेऊन गेले, क्वालिटीमध्ये घेऊन गेले. हे दादा येते, हे दादा घेऊन गेले. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी, कुठे गेले ते पुढे नितीन भाऊ उभे आहेत आपले नेहमीचे घेणारे. त्याच्यानंतर अजून आहेत, सकाळी मला भेटले, कुठे गायब झाले दिसत नाही आता ते. पुढे असतील का ते पुढे उभे आहेत ते, रुमाल बांधलेला डोक्याला. हे दादा हे सगळे तिकडे दावण बांधणं चालू आहे आता. तर जवळपास मित्रांनो आज 600 नग आहेत. आणि आता थोडं सकाळी सकाळी आपण माल उतरवून घेतोय. अजून याच्यात माल आहे भरपूर. 7:30 वाजेपर्यंत आपण गाडी उतरवतो. आता 7:30 वाजता तुमचे. हे बघा, बघा ट्रकला खाली करतोय. ट्रकमध्ये मोठा माल असतो थोडा. तुम्हाला पूर्ण सौदे वगैरे दाखवणार आहे.